अरे माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशा आहात सर्व? तर फक्त 2च बटाट्यांपासून बघा किती छान अशी मस्तपैकी उपवासाची मिठाई तयार आहे. महाशिवरात्रीलाही चालेल आणि कुठल्याही उपवासाला चालेल. तर फक्त बटाट्यापासून आपण ही मिठाई बनवलेली आहे, खास उपवासासाठी बनवलेली आहे, महाशिवरात्रीसाठी आणि बाकीच्या उपवासांसाठी सुद्धा चालेल. कोणाला जर समजा गोड खायची इच्छा होत असेल तर ही मिठाई नक्की करून बघा. तर खूप छान लागते, टेस्टी पण खूप होते, फक्त दुधामध्ये होते, मिल्क पावडरचा गरज नाही इथं आणि बाकी कसली मावेची पण गरज नाही. तर खूप छान अशी मस्तपैकी टेस्टी टेस्टी आपल्याला मिठाई तयार आहे. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपी जर आवडली तर लाईक करा. इथे आपण 2 बटाटे साळून घेतलेले. आपण जसं वेपर्स बनवतो अशा प्रकारे आपल्याला एकदम बारीक कट करून घ्यायचे. छान असे बारीक असे एकदम आपण जसे वेपर्स बनवतो असे बारीक कट करून घ्यायचे. आपल्या दुसऱ्या पाण्यामध्ये धुवायला घालून द्यायचे. 2 ते 3 पाण्याने स्वच्छ असे धुवून घ्यायचे. इथे आपण चिप्स छान असे 2 ते 3 पाण्याने धुवून घेतले. आता आपल्याला वाफळून घ्यायचे आहे. इथे एक चाळण घ्यायची आणि चाळणीमध्ये नीट व्यवस्थित सगळीकडे पसरून घ्यायचे. हे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, त्या पाण्यावरती आता आपल्याला चाळण ठेवून द्यायची. असे मी बटाटे पसरून घेतलेले आहेत. इकडे मी पाणी साईडला ठेवले गरम व्हायला. पाणी गरम झालेले, बटाटे वाफळून घेऊया. ते बटाटे छान असे उकडलेले छान असे आणि मस्तपैकी त्याच्यातून वाफ पण निघते. तर बघा असे बटाटे उकडून घ्यायचे आपल्याला, थोडेसे गरमच आहे. तर लगेच आपल्याला इथं एक मिक्सरचं मोठं भांडं घ्यायचे, त्याच्यामध्ये बारीक गिरवी तयार करून घ्यायची छान अशी. मी बटाटे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतले. आपल्याला थोडंसं रूम टेम्परेचरवरचं दूध घालून घ्यायचं, 1 कप दूध घालून घ्यायचं आहे. छान अशी गिरवी तयार करून घेऊया. इथे छान अशी गिरवी तयार झालेली आहे आपल्याला बघा. आपण हे उपवासासाठी बनवत होतो. इथे आपण कढई ठेवून घेतलेली आहे, 1 वाटी साखर घेतलेली आहे. इथे साखरेचा आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे. कढईमध्ये साखर घालून घ्यायची आहे. पाणी न वापरता आपल्याला साखरेचा पाक तयार करून घ्यायचा आहे. ते साखरेचा पाक छान असं झालेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला फ्रेश मलाई घालून घ्यायची. दुधावरची साय जी असते ना ते इथे घालून घ्यायची आपल्याला. आता हे बॅटर आपल्याला याच्यामध्ये पाकामध्ये घालून घ्यायचं. मिक्स करून घ्यायचे छान. 1 चमचा वेलची पूड घेतलेली मी इथे घालून घेऊया. इथं आपलं मिठाईचं बॅटर सारखं हलवत राहायचं आहे, खाली डागायला नको. डागू नये म्हणून आपल्याला इथं कढईला चिटकू नये म्हणून 1 चमचा तूप घालून घ्यायचे, गावरान तूप. इथे आपण गावरान तूप घेतलेले आहे, गावरान तूप घालून घ्यायचे. 2 चमचे तूप घेतले मी. इथं आपण ओला नारळ किसून घेतोय. नारळ मी फोडून घेतलेला आहे, किसून घ्यायचा. इथे किसून घेतलेला नारळ तो पण घालून घ्यायचा आहे.
गॅस कमीच ठेवायचा, फुल गॅस करायचा नाही, खाली डागायला नको. तुमच्याकडे जर समजा नॉनस्टिकची कढई असेल तर त्याच्यामध्येच करायचं, त्याच्यामध्ये जास्त लागलं जात नाही आणि कढईला वरती लागलं जात नाही आणि चिटकत पण नाही खाली, त्या कढईमध्ये छान होतं. आता माझ्याकडे नाही म्हणून मी ही कढई साधी कढई वापरते. नॉनस्टिकची जर समजा कढई नसेल, ही कढई जर असेल तर ह्या चमच्याने असं साईडचं काढून घ्यायचं. आपली बटाटा मिठाई छान अशी होती, तर पूर्णपणे त्याच्यातलं पाणी वगैरे आटलेलं आहे. थोडंसं आपण इथं गुलाबाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत त्या घालून घेऊया. त्याच्यानंतर थोडासा फ्रूट कलर घालून घेऊया. एकदम थोडासा फ्रूट कलर आहे तो घालून घेऊया. छान असं मिक्स करून घेऊया. इथे आपल्याला अजून एक चमचा तूप घालून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून घेऊया. व्हिडिओ कुठून बघते कुठून नाही नक्की मला कॉमेंटमध्ये कळवा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्यावाले अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. बॅटर तयार झालेलं आहे. गॅस बंद करूया आणि थोडंसं थंड करून घेऊया. बॅटर छान असं थंड झालेलं आहे. मी इथे एक कवर घेतलेलं आहे, कवरवरती आपण काढून घ्यायचं आहे. बटर पेपर म्हणा तुम्ही काहीतरी. मी इथे साधा पेपर घेऊन वरतून त्याच्यावरती प्लास्टिक ठेवलेलं आहे, त्याच्यावरती आपण बॅटर काढून घ्यायचे आहे. इथे आपण बॅटर काढून घेतलेलं आहे. रोल तयार करून घ्यायचा थोडक्यात असा रोल तयार करून घ्यायचा, त्याच्यावरती आपण हवरी घालून घेऊया. आता छान असा रोल तयार करून घेऊया. आपण फ्रीजमध्ये 10 ते 15 मिनिटं ठेवून देऊया. इथे आपला रोल तयार आहे. तर रोल आपण हा फ्रीजमध्ये 10 ते 15 मिनिटं ठेवून देऊया. आपल्याला मिठाई छान अशी झालेली आहे, काढून बघूया. 10 ते 15 मिनिटं झाली तिला फ्रीजमध्ये ठेवून. तर बघा किती छान अशी मस्तपैकी झालेली आहे. कट करून घेऊया. कट करायला प्लेटीत घेऊया. छान अशी कट करून घेऊया. तर इथे मिठाई छान अशी कट झालेली बघा, किती छान अशी मस्तपैकी झालेली आहे. कुठल्याही उपवासाला केली तरी चालन, शिवरात्रीला जरी केली तरी चालन. तर खूप छान आणि स्वादिष्ट पण खूप छान अशी होते. रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा. मिठाई करून बघा किती छान अशी मस्तपैकी झालेली आहे.